हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mobilisation. Mobilisationचा मराठीत अर्थ सैन्याची जमवाजमव, एकत्रीकरण किंवा सुसज्जता होत आहे. Mobilisationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The initial mobilization was well organized. दुसरा वाक्य आहे, The mobilization of resources was immense. तिसरा वाक्य आहे, Initially, mobilization had served to increase government control of public affairs. चौथा वाक्य आहे, Germany viewed the Russian mobilization as an act of war and therefore declared war on Russia. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.